क्रिप्टो गुंतवणुकीतून 5 कोटींची फसवणूक, इचलकरंजीतील ओंकार भोईला अटक, सोमवारपर्यंत पोलीस कोठडी. दुप्पट नफ्याचा आमिष दाखवत नागरिकांची कोटींच्या घरात फसवणूक करणाऱ्या टोळीतील 2 वर्षे फरार असलेला एक मुख्य संशयित आरोपी ओंकार भोई याला सांगली रोड यड्राव येथील दशरथ भोई यांच्या राहत्या घरातून गावभाग पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली आहे. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या तपासात त्याचा गुन्ह्यात थेट सहभाग उघड झाल्यानंतर त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यास सोमवार दिनांक 14 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ऑगस्ट 2023मध्ये इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास दुप्पट नफा मिळेल असे सांगून फसवणूक केल्याप्रकरणी युवा उद्योजक रितेश बळुलगेड, पंढरीनाथ महाजन, सचिन मुसंडे, प्रकाश मेहतर यांच्यासह 28 जणांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारीनुसार सुमारे 40 कोटी रुपयांची, तर ओंकार भोई यांनी 2 कोटी 35 लाख रुपये तक्रारीनुसार फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रकरणात व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद आणि निखिल रेपाळ या 8 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. वाढत्या तक्रारी आणि गुन्ह्याच्या स्वरूपामुळे या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपविण्यात आला होता. तपासादरम्यान ओंकार भोईचाही या फसवणुकीत सहभाग असल्याचे पुरावे हाती लागल्याने त्याला अटक करण्यात आली. पोलीस त्याच्याकडून आणखी माहिती मिळवण्याच्या दृष्टीने पुढील तपास करत आहेत.
मी प्रकाश सूर्यकांत सर, या जीडीसी कॉईनमधला मुख्य फिर्यादीदार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा जीडीसी कॉईनचा स्कॅम जर बघायला गेला तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या स्टेटमध्ये असून नियर अबाउट ही जी जर टोटल व्याप्ती बघायला गेलं तर 1000 ते 1500 कोटीपर्यंतचा स्कॅम आहे. त्यानुसार अनुषंगाने आम्ही 30 ऑगस्ट 2023ला इचलकरंजी गुन्हा दाखल केला. तिची आज लगायत बघायला गेलं तर तिची रक्कम 40 कोटी रुपये आहे. अशा सेम प्रकारचे आणि आणखीन गुन्हे ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. परत बाबा कराडमध्ये सुद्धा याचा गुन्हा दाखल झाला आणि आता पाठोपाठ कर्नाटकमध्ये सुद्धा याच्या FIR व्हायला चालू झालेले आहेत. याचं बघायला गेलं तर सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की ह्याचा जो मेन सूत्रधार आहे इरफान सय्यद, हा अजून सुद्धा फरारी आहे आणि व्यंकटेश भोई हा सुद्धा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून ॲब्सकॉन्ड आहे आणि त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट इश्यू झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सर्व फिर्यादी प्रयत्न करत आहे आणि ज्या पद्धतीने आज EOW Kolhapur शाखा पत्के मॅडम ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आम्हाला हे आहे की MPID प्रस्ताव सुद्धा आमचा पहिला प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की आमचे पैसे लवकरात लवकर मिळतील. त्यासाठी मी EOW Kolhapur असेल, SP साहेब असतील आणि माझे सर्व फिर्यादी असतील यांचे मी शतशः आभार मानतो.
फरारी झालेला आरोपी आज ओंकार भोई हा मिळून आला आणि याला पकडण्यासाठी आपले EOWचे पोलीस कर्मचारी तसेच EOWच्या DYSP Patki madam आणि SP साहेबांचं खूप मोठं योगदान लाभलेलं आहे. त्यासाठी मी त्यांना पुनश्च आभारी व्यक्त करतो आणि असंच त्यांचा सहकार्य लाभो हीच अपेक्षा व्यक्त करतो.
पंढरीनाथ महाजन, जीडीसी केसमधील मूळ मूळ फिर्यादी. 38,000 लोकांची फसवणूक केली आहे. त्यांना 38,000 लोकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी काल एक आरोपी जो 2 वर्षापासून फरार होता त्याला अटक करण्यात आम्ही महत्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये पत्की मॅडम आणि जिल्ह्याचे SP यांनी सहकार्य खूप मोठे सहकार्य केले आम्हाला. यामधील अजून दोन आरोपी फरार आहेत. व्यंकटेश भुई आणि इरफान सय्यद हे मुख्य आरोपी आहेत. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी ही विनंती मी सगळ्यांच्या वतीनं सगळ्या फिर्यादींच्या वतीनं करत आहे.
राहणार इचलकरंजी. मी जीडीसीसी क्रिप्टोकरन्सी या गुन्ह्यामधील मी स्वतः फिर्यादी आहे आणि हा जीडीसीसी कॉईनचा स्कॅम हा जवळपास 1000 कोटीच्या वर आहे. त्यामध्ये इचलकरंजीमधील जवळपास 40 कोटी रुपये लोकांनी गुंतवलेले आहेत. त्यामधील माझे आणि माझे नातेवाईक, मित्रपरिवाराचे 5.5 कोटी रुपये गुंतवणूक आहे. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत ओंकार भोई यांच्यावर मी गेले 2 वर्षापूर्वी मी गुन्हा दाखल केला होता आणि तेव्हापासून ते फरार होते आणि काल इचलकरंजी येथे, ईस्ट मँचेस्टर येथे त्यांना अटक करण्यात आली आणि लवकरात लवकर आमच्या सर्व गुंतवणूकदारांचे पैसे मिळावे, न्याय मिळावा या संदर्भात आम्ही सर्वांनी प्रयत्न करत आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.